ते म्हणतात की याविषयी बोलणं बंद करा.
वेगळेपणा आहे.
माणसाचा जो काय आता विकास चाललाय आणि ज्या काही वेगाने चाललाय की माणसाचा अंत म्हणजे सगळ्या सजीवांचा अंत अटळ आहे आणि सगळ्यांचा अंत होऊनच आता हा विकास थांबणार आहे. तरीही तुला निसर्गभान हे पुस्तक लिहावंसं वाटलं.
आतापर्यंत या पृथ्वी तलावर जीवसृष्टी उत्पन्न झाल्यावर 5 वेळा बहुनाश झालेले आहे. बहुनाश म्हणजे त्याला काय म्हणतात?
Mass
Total extinction. Total extinction. सगळे सजीव जवळजवळ मारले गेले आणि 95% सजीव मारले गेले, 5% शिल्लक राहिले असतील.
टोटल नाही म्हणत त्याला, मॅसिव्ह. टोटल म्हणजे काहीच राहिलं नाही.
पुढची उत्क्रांती त्या 5% सजीवांपासून पुढची उत्क्रांती झाली. अजून काही लाख वर्षांनी पुन्हा असं सर्व नष्ट होण्याचा काळ आला. त्यावेळेला 93% नष्ट झाले, 7% शिल्लक राहिले. त्याच्यापासून पुन्हा ही सगळी 5 वेळा पृथ्वी जवळजवळ नष्ट झाली. ती कुठल्या तरी स्वाभाविक कारणामुळे झाली. एकदा काय झालं, प्रचंड मोठा एक उपग्रह पृथ्वीवर येऊन आदळला. तो आदळल्यामुळे पृथ्वी हे झाली, इतकी हल्ली, जोराने हल्ली, सगळीकडे इतकी पडझड वगैरे झाली आणि बरेचसे सजीव त्यात गेले. आता 6वा जो महाविनाश होणार आहे तो माणसाच्या उपद्व्यापांमुळे होणार आहे असं जवळजवळ निश्चित झालेलं आहे आणि तो आपण थांबवू शकत नाही असं मोठमोठ्या शास्त्रज्ञांचा असा विचार आहे की विकास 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 बरोबर विनाश. इतका विकास, हा विकास म्हणजे काय, ज्या पद्धतीने विकास चाललाय त्या पद्धतीने तो काय चाललाय. पाश्चात्य राष्ट्रांची विकास नीती आपण अंधपणाने का स्वीकारली? पाश्चात्य राष्ट्रांच्या विकास नीतीमध्ये काय अशी का त्यांची विकास नीती झाली? खूप मोठा विषय अभ्यासाचा तो सगळा आहे. आज शास्त्रज्ञांना असं वाटतं की माणसाच्या ह्या उपद्व्यापामुळे विनाश अटळ आहे, आता तो थांबवता येईल असं काही वाटत नाही, पण तो थोडा लांबवता येऊ शकेल. तो म्हणजे माझी नातवंड सगळी मरून जाणार आहे, त्याच्याऐवजी नातवंड राहतील पण पतवंड मरतील. म्हणजे अजून काही वर्ष विकास आपल्याला कदाचित लांबवता येईल की काय, इतकंच आपल्या हातात आहे. ते तेवढं करणंसुद्धा महत्त्वाचं आहे आणि म्हणून निसर्ग भान लोकांच्या मध्ये निर्माण केलं पाहिजे. कदाचित असं सुद्धा होऊ शकेल की हा महाविनाश जो आहे तो कदाचित टाळता येऊ शकेल. बहुतेक शास्त्रज्ञांचं म्हणणं आता टाळता येणं शक्य नाही, इतक्या आपण पुढे गेलो, इतका आपण विकास करतो. विकास म्हणजे तो विनाश आहे ही कल्पनाच आपल्याला येत नाही. आणि ह्याच्यामध्ये आमचे खूप जवळचे मित्र आहेत, जे केवळ पर्यावरण अभ्यासक नाहीत, पर्यावरण लेखक नाहीत, पर्यावरण जगणारे आहेत, की पुन्हा पुन्हा सोडून स्वतः इंजिनियर असून, इंजिनिअरिंग चांगल्या कंपनीत नोकरी असून, बायको आयुर्वेदाची डॉक्टर असून, दोन लहान मुलं असताना पुन्हा सोडून एका अत्यंत लहान खेडेगावामध्ये कोकणात, दापोलीजवळ ते गाव आहे, त्या गावाचं नाव आहे कुडावळे, तिथे राहायला गेले. त्या दिलीप कुलकर्णींचं एक वाक्य सांगतो. त्या दिलीप कुलकर्णी म्हणतात की जे कोणी म्हणतात, जे कोणी म्हणजे बहुतेक आपले नेते, काही राजकीय नेते असतील, मंत्री असतील वगैरे कोणी असतील, जे कोणी म्हणतात की आम्ही विकासही साधू आणि पर्यावरणाचं संरक्षणही करू, असं जे कोण म्हणतायत ते खोटारडे आहेत किंवा अज्ञानी आहेत. आपण विकास करतो म्हणजे विनाशच करतो हे त्यांना कळत नाही, अज्ञानी तरी आहेत किंवा चक्क खोटं बोलतात, त्यांना कळतंय आपण काय म्हणतोय, पण मतं मिळवण्यासाठी, निवडून येण्यासाठी वगैरे वगैरे ते सगळे राजकीय त्याविषयी हे बोलण्याचा आपला आजचा आहे नाही, दिवस नाही आहे, पण असं ते म्हणतात. इतकं वाटण्याजोगी परिस्थिती आहे आणि त्याच्यासाठी जगातले 77 देशातले लोक एकत्र आले पॅरिसला, त्यांची कॉन्फरन्स झाली की हे कसं वाचवायचं. आता ग्लोबल वॉर्मिंग आहे, जागतिक तापमान वाढ आहे, क्लायमेट चेंज आहे, हवामान बदल आहे, प्रदूषण आहे, ह्यावर उपाय शोधण्याकरता कॉन्फरन्स होतात आणि अशा अनेक कॉन्फरन्स आत्तापर्यंत झाल्या. आणि त्या कॉन्फरन्स म्हणजे तू तू मै मै असं तुम्ही हे करायला पाहिजे, आपण नाही, आपण नाही, कोणीतरी हे करायला पाहिजे, अशा प्रकारे चाललेलं आहे. त्याचा काही उपयोग होणार नाही आहे. ते प्रत्येकाने, प्रत्येक देशाने, प्रत्येक माणसाने करायला पाहिजे अशी ती गोष्ट आहे, तरच त्याच्यामध्ये काहीतरी वाचवता येऊ शकेल. उदाहरणार्थ वृक्षतोड, वृक्ष लागवड. आता शाळेतल्या, प्राथमिक शाळेतल्या मुलांपासून सांगतात की वृक्ष लावा, झाडं लावा, वृक्ष लावा. आता प्राथमिक शाळेतला तो मुलगा कुठल्या, त्याला वृक्षाचं काही ज्ञान आहे का? कुठला वृक्ष कुठे लावणार, त्याला ती जागा मिळणार का, त्याला तो पाणी घालू शकणार का, जगवू शकणार का? पण तो साधी गोष्ट आहे, तो वृक्ष लावणं अतिशय अवघड आहे, पण वृक्ष वाचवणं शक्य आहे. आणि इंग्लिशमध्ये म्हण आहे, money saved is money gained. जसं मी म्हणतो tree saved is tree planted. आणि कसं सेव्ह करू शकतो? प्राथमिक शाळेतल्या विद्यार्थ्यापासून माझ्यासारखा ज्येष्ठतम नागरिक 85-90 ओलांडून गेला आहे, प्रत्येक जण आपल्या काहीतरी त्यात भाग घेऊ शकतो. प्रत्येक प्रकारची एनर्जी, प्रत्येक प्रकारचे, प्रत्येक पदार्थचे पदार्थ त्यांचा वापर कमी करणे. उदाहरणार्थ कागद, हल्ली मी लेख जे लिहितो अक्षर अगदी लहान काढतो, जेमतेम वाचता येईल. छापील नाही का तुम्ही वाचत, मग माझं अक्षर वाचायला काय हरकत आहे?
5 पानं लागायच्या ऐवजी मला 3च लागतात. 2 कागद मी वाचवतो. कागद हा वृक्षापासून तयार होतो. असं मी वर्षभर जर 2 पुस्तकं लिहिणार असू तर निश्चितपणे 2 वृक्ष माझ्याकडनं वाचवणं होईल. मी वृक्ष लागवडही करतो, वृक्ष लागवड करणाऱ्या संस्थेत काम करतो, ती गोष्ट वेगळी आहे.
हं.
पण प्रत्येकाला करता येणारी गोष्ट, प्रत्येक गोष्ट काटकसरीने वापरली पाहिजे. आत्ता इथे सुद्धा मला हे जाणवतं, इतके सगळे दिवे आवश्यक आहेत का, असं प्रत्येक ठिकाणी विचार करायला पाहिजे. घरी आमच्या बिल्डिंगमध्ये पाहतो, जिन्यामध्ये रात्रभर ट्यूब्स ढणा ढणा लागलेले असतात.
हं.
आता रात्री क्वचित एखादा मनुष्य बाहेर नाही येणार आहे, तो सहज बटन दाबून दिवा लावू शकतो त्याला पाहिजे असेल तर. जिन्यामध्ये कायम दिवे ठेवण्याची आवश्यकता आहे का वगैरे अशा सगळ्या गोष्टी. केवळ ही काही थोडी उदाहरणं दिली. पाणी वाचवणं, प्रत्येक पदार्थ वाचवणं, प्रत्येकाने काहीतरी करायला पाहिजे. तर निश्चितपणे हे सर्वनाश आपण दूर नेऊ शकतो. की मला जाणवतंय, माझा नातू मी पाहिलाय, माझा पणतू मी पाहिलेला नाही, माझा नातू पाहिलाय तो तरी अशा ह्याच्यामध्ये मरू नये अशी माझी इच्छा होती. तो माझा पणतूसुद्धा मरू नये, खापर पणतूसुद्धा मरू नये. अजून 15 वर्ष, अजून 20 वर्ष, अजून 25 वर्ष हे पुढे ढकलता येऊ शकेल का? आणि आताचा महाविनाश बहुतेक असा होणार आहे की केवळ मानवजातीचं त्यात नुकसान, केवळ 95% जीवजातीचं नुकसान होईल असं नाही, कदाचित 100% या पृथ्वीवरची जीवसृष्टी पूर्णपणे नष्ट होण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि म्हणून मी बरेचसे लेख निरनिराळ्या दिवाळी अंकामध्ये, निरनिराळ्या मासिकामध्ये, वृत्तपत्रात लिहिलेले आहेत. त्यातले बरे 400पेक्षा जास्त लेख माझे लिहून झाले. आत्तापर्यंत पहिली 2 पुस्तकामध्ये किती प्रसिद्ध झाले असतील, अजून बरेच लेख उरलेले आहेत. त्यातले राहिलेल्या काही लेखांचं संकलन म्हणून हे पुस्तक प्रसिद्ध केलेलं आहे. त्यातला पहिला लेख आहे तो फारच इंटरेस्टिंग आहे, जरूर पहिल्यांदा वाचा. अगदी पहिलं पुस्तक होतं, त्यातला पहिला लेख होता जीवसृष्टीची उत्पत्ती. दुसरा पुस्तक निसर्गभान भाग 2, त्याचा पहिला लेख होता वसुधैव कुटुंबकम, जे आता आपले पंतप्रधान मोदी सुद्धा सर्व राष्ट्रांच्या दृष्टीने तो शब्द वापरतायत, बरोबरच आहे. मी वसुधैव कुटुंबकम ह्याच्यामध्ये असं सिद्ध केलं आहे शास्त्रीय दृष्टीने की शेणातल्या किड्याचं सुद्धा मी नातेवाईक आहे, वटवृक्षाचा सुद्धा मी नातेवाईक आहे, शास्त्रीय दृष्टीने सिद्ध केलेली गोष्ट आहे असं दुसऱ्या भागात लिहिलं आहे. तिसऱ्या भागामधला पहिला जो चॅप्टर आहे, पहिलं जे प्रकरण आहे ते आहे सजीव निर्जीवाच्या सीमारेषेवर.
म्हणजे असे काही प्राणी त्याला म्हणता येत नाही, वनस्पती म्हणता येत नाही, सूक्ष्मजीव आहेत.
Zoomycetes.
सूक्ष्मजीव नुसते नाहीत, म्हणजे बॅक्टेरिया नाहीत, किंवा आपण म्हणतो अमिबा, अमिबा नाही, अमिबापेक्षा 100 पटीहून लहान असे सूक्ष्मजीव आहेत.
Amoeba.
ते म्हणजे व्हायरसेस. मराठी नाव त्याला विषाणू दिलंय. डॉक्टर आपल्याला म्हणतात व्हायरल इन्फेक्शन आहे, पण त्याला काही लगेच औषध देता येत नाही. ते व्हायरसेस म्हणजे काय आहेत याविषयी पहिला सजीव निर्जीवाचा त्या सीमारेषेवर आहे. म्हणजे सजीवांना काय लागतं, आपल्या साधारण कल्पना, सर्व सजीवांना काय लागतं? हवा लागते श्वासोच्छ्वासाकरता. ऑक्सिजन शिवाय श्वासोच्छ्वासन करणारे सुद्धा काही सजीव आहेत, पण ते कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडतात, श्वसन करतात, श्वसनही करत नाही. ज्यांना हवा अजिबात लागत नाही. श्वसन करण्यासाठी ऊर्जा लागते आणि ऊर्जा निर्माण करण्यासाठी अन्न लागतं. या व्हायरसेसला अन्न लागत नाही, विषाणू हवा लागत, प्राणवायू लागत नाही, हवा लागत नाही, अन्न लागत नाही. त्यांच्या शरीरामध्ये कुठलेही चयापचय क्रिया चालू नाही. सजीवांची लक्षणं कोणती आहेत?
बापू बापू खरी रहस्य उलगडून दाखवत आहेत.
सजीवांची लक्षणं 11 आहेत. पहिलं लक्षण म्हणजे हालचाल. अगदी सजीवाची व्याख्या करायला नोबेल प्राईज मिळालेला शास्त्रज्ञ सुद्धा व्याख्या सजीवाची व्यवस्थित शास्त्रशुद्ध व्याख्या करू शकत नाही, इतका तो अवघड विषय आहे. आणि लोक आम्हाला विचार, मी कॉलेजमध्ये शिकवत असताना फिजिक्सचे ते प्रोफेसर माझे मित्र आहेत, समोर बसलेले आहेत, अहो तुम्हाला जीव म्हणजे काय याची व्याख्या करता येत नाही, तुम्ही बायोलॉजी शिकता, बायोलॉजी शिकता आणि शिकवताय. मी त्यांना विचारतो, can you define flame? Flame म्हणजे ज्योत, ज्योतीची व्याख्या करू शकता का? की ज्योत म्हणजे आतमध्ये काहीतरी चाललेलं आहे, बाहेर काहीतरी पडत आहे, ऊर्जा निर्मिती होते, ती ऊर्जा काही प्रमाणात उष्णतेच्या रूपाने, काही प्रमाणात उजेडाच्या रूपाने बाहेर पडते, हे सतत काहीतरी चालू आहे, अशा प्रकारचं सजीव काहीतरी आहे. तर त्याची व्याख्या करणं अवघड आहे. अशा वेळेला काय करतो आपण, व्याख्या करणं तर फार अवघड आहे, पण दोन गोष्टीमधले फरक तर कळायला पाहिजे. मग त्यांचे लक्षणं शोधून काढली जातात, सजीवांचे लक्षण. व्याख्या करणं अतिशय अवघड आहे, पण 1-1.5 वर्षाचं मूल जर इथनं चालत असेल तर ते खुर्चीला घाबरत नाही, ते मूल भिंतीला घाबरत नाही, पाण्याचं भांडं ठेवलं त्याला घाबरत नाही, छोटीशी मुंगी मुंगळा येतोय किंवा झुरळ येतोय त्याला घाबरतो. त्या 1.5 वर्षाच्या मुलाला कळतंय सजीव निर्जीवातला फरक. हालचाल, स्वयंप्रेरित हालचाल म्हणजे ऑटोमोबाईल नाही, ऑटोमोबाईल हे स्वयंप्रेरित नाही आहे, तुम्हाला ते चालवावं लागतं, तुम्हाला निर्माण करावं लागतं. तर स्वयंप्रेरित हालचाल हे पहिलं लक्षण आहे. मग ती हालचाल करण्याकरता ऊर्जा लागते. ऊर्जा मिळवण्याकरता काहीतरी कंबशन करावं लागतं. स्लो कंबशन म्हणजे श्वसन. श्वसन म्हणजे हवा आत घेणं, बाहेर सोडणं, ऑक्सिजन घेणं, कार्बन डायऑक्साईड सोडणं, हे श्वसन नाही आहे.
हा श्वासोश्वास आहे, तो ऑक्सिजन शरीरातल्या प्रत्येक पेशीला पुरवला जातो. प्रत्येक पेशीमध्ये ग्लुकोजची साखर जाळली जाते आणि ऊर्जा निर्मिती केली जाते. हे साखर आणि दुसरं काय बदनाम केलेलं आहे, कोलेस्ट्रॉल. शुगर आणि कोलेस्ट्रॉल ह्यांना विनाकारण बदनाम केलं आहे. प्रत्येक क्षणाला प्रत्येक शरीरातल्या पेशीला ग्लुकोज साखर लागत असते, तर ती पेशी जिवंत राहू शकेल आणि सर्व पेशी जिवंत राहू शकाल म्हणून म्हणजे तुम्ही जिवंत राहू शकाल. इतके ते साखरेची गरज आहे. पण संस्कृत वचन काय आहे? अति सर्वत्र वर्जित. ती साखर जास्त प्रमाणाच्या बाहेर झाली की वाईट आहे. प्रमाणाच्या बाहेर पाणी, तुम्हाला 2 ग्लास पाणी पिणं हे तहान लागल्यावर आवश्यक आहे. तुम्ही 20 ग्लास पाणी प्यायलेला एक मनुष्य मेलेला आहे. मीठ इतकी आवश्यक गोष्ट आहे. मीठ एका वाटीत मीठ भरून ठेवलेलं होतं, रांगतं मूल गेलं, त्याने थोडंसं मीठ खाऊन पाहिलं, त्याला आवडलं, त्याने ते अर्धी पाऊण वाटी सगळं मीठ खाल्लं, मूल मेलं, डिहायड्रेशनने मेलं ते मूल. अति सर्वत्र वर्जित आहे, वर्जयित आहे. शुगर नको असं नाही, शुगर अत्यंत आवश्यक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ही सगळी भान ठेवून आपल्याला काम करायला पाहिजे. तर ही लक्षणं शोधून काढली सजीवांची, ती 11 लक्षणं, सगळ्या आता सांगत बसत नाही, तेवढा वेळ नाही. 11 लक्षणापैकी पहिली 7 महत्त्वाची लक्षणं विषाणूमध्ये, व्हायरसेसमध्ये नाहीत. व्हायरसेसमध्ये हालचाल नाही, व्हायरसेसना ऑक्सिजन लागत नाही, हवा लागत नाही, व्हायरसेसना अन्न लागत नाही, त्यांच्या शरीरात मेटॅबॉलिझम नाही, त्यांची वाढ होत नाही, तरी ते सजीव आहेत. म्हणून सजीव निर्जीवाच्या सीमारेषेवर ती 7-8 लक्षणं नाहीत, पण पुढची 3-4 लक्षणं त्यांच्यामध्ये आहेत, म्हणून ते सजीव आहेत, म्हणून ते सजीव निर्जीवाच्या सीमारेषेवर. आता मी इथे बोलतोय, मला थोडंसं संकोच वाटतोय. या विषयातले फार तज्ज्ञ, मोठे तज्ज्ञ पुणे विद्यापीठातले मायक्रोबायोलॉजी डिपार्टमेंटचे हेड समोर बसलेले आहेत. त्यांना हा लेख मी खरा दाखवायला पाहिजे होता आधी प्रसिद्ध करण्यापूर्वी, तो दाखवला गेलेला नाही आहे. त्यांचं नाव आहे डॉक्टर देवपूरकर. पण त्यांनी वेगळा लेख लिहिला आहे, मला वाटतं व्हायरसेसवरतीच लिहिला आहे. तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे, असं त्यांनी एक लेख लिहिलेला आहे. तर असे हे व्हायरसेसच्या लेखापासून ह्या पुस्तकाची सुरुवात केली. इतर नंतर अनेक विषयामध्ये त्याला आले, त्याविषयी काही सांगत नाही.